आम्ही इथे आलो आहे पेठ किल्ल्यामध्ये, रत्नागिरी भगवती मंदिर. इथे आता आम्ही ओटी भरायला आले मी. हे भगवती देवीचं मंदिर आहे आणि हा जो दिसतोय ना, हा भगवती आईचा वाघ आहे असं म्हणतात. हे बघा, मला तर काय माहीत नाही, पण असं म्हणतात हा भगवती आईचा वाघ आहे. मंदिर काय मस्त सजवलंय बघा, छान एकदम. सर्व भक्तालू बघा मस्त प्रार्थना करण्यासाठी बसलेत, कारण का मंदिरामध्ये ओटी भरण्यासाठी भरपूर प्रचंड गर्दी आहे, म्हणून सर्वजण बाहेर इकडे प्रार्थना करण्यासाठी बसलेत ओटी भरून. बघा, मंदिर खूप खचाखच भरलंय, लहान मुलं सर्व रडतात आहेत. हे बघा, सजावट बघा काय छान केलेली आहे. हा मोठा मंदिर आहे हा, पण त्या मंदिरमध्ये छोटे छोटे असे प्रत्येक देवांचे छोटे छोटे असे मंदिर केलेले आहेत. हे बघा, छोटे छोटे देवांची अशी स्थापना केलेली आहे. हे बघा, देवी आईच्या मंदिराचे खांब पण काय मस्त सजवले. वरती झुंबर बघा किती छान आहे. हे बघा, सुंदर सजावट केलेली आहे. हे जे इथे कबड्डी वगैरे मॅच वगैरे अशी होते ना, क्रिकेट वगैरे, ते तिथे सर्व कप जिंकलेले इथे मंदिरामध्ये ठेवलेले आहेत. हे बघा, मी इथे दरवर्षी येते. दरवर्षी म्हटलात तर दर महिन्याला सुद्धा मी येते, कारण का इथे रत्नागिरी पेठकिल्ल्यामध्ये माझा आजवल आहे. मग मी इथे दर महिन्याला सुद्धा येते. मी जेव्हा येते तेव्हा इथे भगवती आईची ओटी भरल्याशिवाय मी जात नाही. हे बघा, आतमध्ये मंदिरामध्ये फोटो काढण्यासाठी परवानगी नाही आहे, म्हणून मी गाभाऱ्याच्या बाहेर येऊन तुम्हाला मंदिराचं दर्शन देते. हे बघा, बघा आतमध्ये दिसत असेल तुम्हाला किती गर्दी आहे. देवीची मूर्ती सुद्धा दिसत नाहीये. देवीला मस्त रूप चढवलेलं आहे. हे बघा, इथे सुद्धा देव, छोटासा देव म्हणून याची पण इथे पूजा करण्यात येत आहे. हा भगवती आईच्या मंदिराचा मेन दरवाजा आहे. त्याला सुद्धा किती मस्त सजावट केली बघा, पूर्ण फुलांनी सजावट केलेली आहे बघा. काय मंदिर एकदम खचाखच भरलेलं आहे. ही एका साईडनी पुरुष मंडळांची लाईन आहे आणि ही एका बाजूला महिला मंडळांची लाईन आहे, महिला मंडळ. हे बघा, मंदिरामध्ये जी रांगोळीचं नक्षीकाम केलेलं आहे बघा, हे फुलांची नक्षी काढलेली आहे, फुलांची रांगोळी काढलेली आहे बघा, काय सुंदर रांगोळी काढलेली आहे. वाव, एक नंबर. आणि ही रांगोळीनी केलेली आहे. हे बघा, इथे भगवती आईची प्रतिमा आहे बघा, सुंदर केलेलं आहे. आता हे मंदिर जे आहे ना सरकारच्या ताब्यात गेलेलं आहे. आता पूर्वी हे मंदिर गावकऱ्यांच्या ताब्यात होतं, पण आता सरकारच्या ताब्यात गेलेलं आहे मंदिर. आणि ही भगवती आई आहे ना नवसाला पावते. तुम्ही एकदा येऊन प्रार्थना केलात की तुमचं सर्व काम झालंच पाहिजे. हे देवी आईचं ना खूप मोठं नाव आहे इकडे. मी तर दर महिन्याला येते, जेव्हा येते ना मी ओटी भरल्याशिवाय जात नाही. मला तर ही प्रसन्न झालेली आहे देवी. इथे बघा, इथे देणगी देण्यामध्ये येत आहे. आपल्याला जी मनाला वाटेल ती देणगी आपण देऊ शकतो. बघा, मी पण आता देणार आहे देणगी. ही भगवती आईच्या दरवाजाच्या समोर तुळस आहे. हे बघा, ही तुळस आहे ना, अशा कोल्हापूरमध्ये या तुळस मिळतात. हे वृंदावन आहे ना, कोल्हापूरमध्ये मिळतात. मी असं बघितलेलं आहे. बघा, मस्त मेला भरलेला आहे.
Aku
हे बघा, झालेलं आहे आता. मस्तपणे देवीचं दर्शन मिळालं मला, ओट्या भरून झाल्या. आता मी देणगी देते आणि मग आम्ही देवीला नमस्कार करून निघते. मी आता देणगी देते. देवीचं खूप छानपणे असं मस्त दर्शन झालेलं आहे आमचं. आम्ही भरपूर जणी आलोय. आता मी देणगी देते आणि मग निघते. माझ्या व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye. ही भगवतीचा आम्ही फोटो पण घेतलाय पूजा करण्यासाठी घरी. छान वाटतंय बघा.